कर.
साईज बघा कसली साईज जिताऱ्याची.
थांब, मी सांगेन तेव्हा चालू कर.
मित्रांनो, हा दुसरा जितारा भेटलाय बघा. हा बघा, 4 किलो.
एक शपटी त्याची या होतो. ए तो कधी येतो?
दुसरा. आपल्या घरात. तर मित्रांनो, ही बघा एकरूची साईज बघा, 4.5 किलोचा एकरू आहे.
किती वजन एकदा
हबीबी, कम टू दुबई. नमस्कार मंडळी, Satish Mhatre यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. तर आज आपण व्हिडिओ बनवणार आहोत ते आहे बेलपाट गावात मच्छीचा धमाका. तर बेलपाट गावात मच्छीचा धमाका 100% असतो. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये बघा. गेल्या वर्षी तुम्हाला मच्छीचा धमाका दाखवला होता आणि ह्या वर्षीसुद्धा मच्छीचा धमाका मी दाखवणार या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला मच्छीचा धमाका बघायला भेटेल. जितारा, ताम, एकरू असे बरेच प्रकारचे मच्छी इथं तुम्हाला सर्व प्रकारचे मच्छी इथं बघायला भेटेल. तर चला कंटिन्यू करूया.
आणि ओल आणली डायरेक्ट भरून.
हे बघा, वैभवने आणली वड आणि जितारी. हे बघा, हे बघा साईज दाखव, साईज वड कसली साईज आहे बघ वैभव.
वडांचा पाऊस.
वड वैभवच्या चेहऱ्याच्या आवर मोठात बघा. हे बघा साईज वैभव जबरदस्त.
वड तेजदार खावाला चवदार वड.
तो जितारा पण आहे. साईज बघा जिताऱ्याची,
विकी, आरवा कर, आरवा करणं चालू कर.
साईज बघा कसली साईज जिताऱ्याची.
थांब, मी सांगेन तेव्हा चालू कर.
ही बघा साईज. मच्छीला गिरायका बघा कशी आलीत. हे बघा, मच्छीला लाईन लागलेली आहे गिरायकांची. आणि आपल्या साईडचे क्रिकेटर, स्टार क्रिकेटर रोहन कडू तो सुद्धा आलेला आहे मच्छीला. बिकी भेटली का नाही? चालू आहे का? ओके. ही बघा लाईन लागलेली आहे मच्छीला, मच्छी घेवासाठी. तर मित्रांनो, हा दुसरा जितारा भेटलाय बघा. हा बघा, 4 किलोच्या वरती आहे साईज. आताच वजन करून घेतलेलं आहे. साईज बघा कसली आहे. सर्व जिवंत मच्छी आणि खारे पाण्यातली मच्छी आहे. तर बघा 10 किलोच्या वर आहे.
खलती दाखवा, टेकलाय नाही ना खाली.
हे बघा, नाही टेकला. हे बघा 10 किलो 32 ग्राम.
10 किलो का ते 32 ग्राम. वैभव बोललेला 8.
आणि दुसरा भेटलाय बघा 10 किलो 32.
किती तो याचा कते बघ.
वैभव बघा आता
अरे
हे बघा
वजन वजन कर ना. 8-9 किलो.
अरे काप वैभव या कधी किलो असेल?
हो. आग्रम आहे.
मयूर या इकडं.
अरे मरणाची गर्दी, सगळे खजाने आहे तिकडं.
दुसरा भेटलाय जितारा.
मरणाची गर्दी आहे काही.
गर्द्या पडले ना खरं.
हा
साईज कसली जिताऱ्यांची?
मिलल
वैभ्या बरोबर जितारा बघला ना त्याला.
म्हणजे डायरेक्ट बंदरावर गाडी आहे तिथून रस्ता.
13 वरला आहे. बघूया आता. हो जितारा बाबा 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 कसला भेटलाय. हो बघ, हो जितारा बघ.
आले ना टॅप घालवला.
हे बघा कसली जितारी बघा.
काट्या काढून दे.
हे
थांब रा, आयशा ऐका ना अजिबात.
मी ना ते असं जराशे. पंधराशे उलटी तुला आम्ही त्यांची.
वल मार, वल मार.
काय करता?
अरे वल मार चल. अरे बाहेर काढ त्याला.
काय आता कसा काय
मार वर.
बघा नुसती जितारी भेटली. जितारी तांब वड.
हात लाव, हात ठेवतो आम्ही बसवतो.
तीन माणसाचा जितारा धरा का?
ए वैभव डोसका करशे असू राहील ना. मिनात देता, मिनात देता, तुला आहे नावाची. मिनात दे.
काटा मारसाव, काटा मारसाव नीट.
जाऊन दे, धुवून दे, धुवून दे.
काय वल कशी भरली.
सगळी मच्छी आहे.
2 किलो तांबी एकच आणि वर.
ही बघा कसली जितारी आहेत.
अरे तुम्ही काय बघायला मला घ्यायचंय.
ही बघा
मला घ्यायचंय.
चला आम्हाला तांबच्या होते.
तारी
मी ना 2 किलो मी ना.
मी काटो
काट्यावर बघूया चला.
तांब जितारी वड जास्त जितारी आहेत ना.
हा जितार जास्त
पुन्हा अशी टाका, एकच जागा नको टाकू, अशी तरी ही टाक.
काय
बाजूला बाजूला.
नाही नाही, आम्ही आम्हाला पाहिजे. आम्ही आलो आमच्या होऊन.
ही बघा, ही बघा जितारा बघा.
ताम.
जितारी बघा, जितारा बघा.
भेटाची नाही, भेटाची नाही.
बाई तांब द्या आम्हाला.
हे बघा
वारा लागेल पायाला.
वाड्यांची साईज बघा, वाड्यांची.
ही करा, ही करा. वाऱ्याचा काटा लागेल, वाऱ्याचा काटा लागेल.
आम्हाला तांब दे बाई.
आणि पब्लिक घ्यायला पब्लिक बघा.
घ्या, असू घ्या, असू घ्या.
एक नुसते आसू भरून आणली तर नुसता चपा पडताय. बाई दाखव, हे बघ, हे बघा तांब बघा,
वारला आणि पब्लिक बघा आता वाजले सकाळचे 15 मिनिटं ये लोक आली.
ही बघा कसली तांब आणली छोट्या पोरांनी बघा. 1 किलोच्या वरती असेल ना ये मला.
हे बघा
आणि जनू जनू
कोपरची
2 किलो वर दोन.
बघू त्याच्या.
त्यांना बोल. भेटला का?
ही बघा जनू, किती किलो घेतलीस? 2 किलो. वाड्याची साईज बघा किती मोठी आहे.
आपलं किती होतात मग?
तर मित्रांनो ही बघा एकरूची साईज बघा, 4.5 किलोचा एकरू आहे, 4.5 किलोचा.
हो किती वजन एकदा किती आहे? हा बघा वजन.
हा बघा, तर असे बरेच एकरू भेटलेले आहेत आता आसूमध्ये, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा हाताशी काढतोय वैभव.
दे इकडे दे, वाडा दे, वाडा दे, जवळ जवळ.
ही बघा,
तर मित्रांनो ही बघा अशी फ्रेश मच्छी पकडतात प्युअर खारे पाण्याची.
ही बघा साईज बघा, साईज साईज बघा वाड्याची.
आणि तुम्हाला साईज दाखवते बघा. हे बघा यो ही वाड्याची साईज आहे आणि यो चरबा बघा, यो चरबा ऑलमोस्ट 400 ग्रामचा आरामात असेल बघा.
प्रशांत वाड्याची साईज दाखव. ही बघा सर, साईज बघा कसली आहे.
ही साईज आहे. ही वडा एकदम खोलपास आहे. जर कोणाला फ्रेश मच्छी पाहिजे असेल ना तर बेलपाडा गावामध्ये या बिंदास वल्डेश्वर मंदिर विचारा आणि निलेश पाटील यांची कोशी विचारून या. इथं एकदम फ्रेश मच्छी, जिवंत मच्छी भेटेल.
ही बघा साईज बघा वाड्याची, चेहऱ्याच्या एवढा मोठा वाडा आहे बघा, साईज बघा.
अरे तक्रार चालू आहे काय काय ठेवताव?
आहे नको टाकू त्या खतरनाक
आता आस्ती टाकत जा टाकू.
हे बघा 10 किलोच्या वर आहे.
खलती दाखवा, टेकलाय नाही ना खलती दाखव.
हे बघा नाही टेकला. हे बघा 10 किलो 32 ग्राम.
10 किलो का ते 32 ग्राम वैभव बोलले.
हे बघा वड बघा. ही बघा मित्रांनो, कुठे आलो तुम्ही? देसाई गावावरून आलीत, बरेच लांबून आलीत बघा जितारीसाठी. तर तुम्ही काय घेतलाय? तांब आणि जितारी. बऱ्याच लांबून सर्व आली मंडळी. आणि आपल्या सोबत आता मी बेलपाडकर गणेश कोहली सुद्धा आहे इथं मच्छीचे व्हिडिओ बनवायसाठी. आणि मच्छीमध्ये एकदम पटाईत म्हणजे फास्ट एकदम फुल फेमस गणेश कोहली बेलपाड गावाचा हा आमचा खास मित्र आहे. हा बघा बाबा बाबा
बाबा बाबा साईज
ह्यो बघा कसला जितारा भेटलाय. त्याला किती किलोचा असेल ह्यो? 10 किलोचा जितारा कसला भेटलाय बघा. बाबा बाबा, सुपर साईज.
काम 25.
काम 25. तरी बघा मंडळी आलेली आहे मच्छीला. पण कुठचे आले हो तुम्ही?
चिरले.
तुम्ही आणि ही आमची बेलपाडची आहे. बघा विनायक कोहली आलेला आहे मच्छीला. विनायक, काय घेतलास?
ते वडे भेटले.
बघू.
सध्या जिताडी घ्यायचे.
साईज कशी आहे का? ही बघा, ही बघा वाड्याची साईज. आतिश पाटील सुद्धा आलेला आहे. आतिश पाटील.
एक 10 किलोचा जिताडा घेतलेला आहे.
हे बघा वाडा घेऊन.
अजून 2.5-2.5 किलोची दोन पाहिजे.
एक किती घेतलास?
10 किलोचा घेतलाय.
एक 10 किलोचा घेतलास, मगाशी दाखवलं तो.
हा.
आणि बढिया.
वडा घेतलाय.
ही बघा साईज बघा बढियानी कशी घेतली.
1 किलो वडा घेतलाय. अजून मला 7 किलोचा जितारा पाहिजे आणि 3 किलोची तांब पाहिजे.
बघू आता भेटते का पुढच्या ह्याच्यात. ओके, तर सनीबाईने घेतलेली आहे तांब. ही बघा सनीबाई, किती किलोची आहे?
अर्धा किलो.
अर्धा किलोची आहे का? जबरदस्त. यो बघा कसलं जित्तारी आहेत. 2 वर्षाचा यो मावरा आहे. 8, 9, 10 किलोच्या वरती जितारी आहेत सगळी. 1-2 किलोची कमीच जितारी आहेत. हे बघा, जबरदस्त सुपर साईज आहे जताऱ्यांची, खतरनाक. तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्कीच कमेंट्समध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा आणि मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.